नमस्कार मित्रांनो, मी mukesh bhavsar आणि मी आज उभा आहे अ, america तील new jersey राज्यातील मेनलो पार्क या जागी. मेनलो पार्क ही वैज्ञानिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची जागा आहे, कारण की याच जागी एडिसनची लॅबोरेटरी होती. आपण जो मागे टावर बघतोय त्या ठिकाणी एडिसनने आपल्या आयुष्यातले दहा महत्त्वाचे वर्ष अ, अगदी विविध विषयांवर संशोधन करण्यात घालवलेले आहे. आणि याच जागी आपण एडिसनला ज्या गोष्टीसाठी ओळखतो, कमर्शियली व्हायबल electric bulb, त्याचाही शोध त्याने या जागी लावलेला आहे. आणि अ, एवढंच नाही तर या जागी एडिसनने रेल्वेचं इलेक्ट्रिफिकेशन करण्यासाठी पण बरंच अ, काम केलं. आपण जी जागा बघतोय मागे, जिथे झाडं आहेत, अगदी जंगलासारखा भाग आहे, तिथे त्याने जवळपास अर्ध्या मैलाचा अ, रेल्वेचा ट्रॅक बनवला होता आणि त्याने रेल्वेला इलेक्ट्रिफाय कसं करून आपण चालवू शकतो अ, याच्यावरती त्याने बरंच काम केलं. आणि हे जे फाउंडेशन दिसतंय मागे विटांचं बांधकाम, तर तिथे एडिसनचं ऑफिस होतं आणि या जागी तो अ, आपल्याला शांतपणे काम करायला वेळ मिळावा अ, यासाठी तो इथे येऊन बसत असे. अदरवाईज त्याला अनेक वेळेस अ, वेगवेगळे रिपोर्टर्स किंवा लोकं बघायला येत किंवा अ, अगदी जवळच इथे एक मेट्रो पार्क म्हणून स्टेशन आहे, तिथे न्यूयॉर्कमधून ट्रेन्स जायच्या यायच्या आणि अनेक लोकं न्यूयॉर्कमधून किंवा america तले इतर अ, भागातून अ, एडिसन कोण आहे किंवा त्याला बघण्यासाठी अ, मेनलो पार्कला यायचे आणि ते इथे बाहेर गर्दी करून असायचे आणि एडिसनला रिसर्च करताना किंवा त्याला काही प्रयोग करताना बघता यावं अशी त्यांची इच्छा असायची. आणि लोकं बाहेर येऊन त्याची वाट बघत बसायचे की कधी तो एका बिल्डिंगमधून बाहेर येईल आणि दुसरीकडे जाईल किंवा या परिसरात फिरेल. तर अ, अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची जागा आहे. खूप इंटरेस्टिंग आणि खूप वेगळी एनर्जी आहे या जागी. आपण अजूनही इतर काही अ, गोष्टी, काही जागा बघू. अ, त्याच्या आधी आपण थोडंसं अ, या ऑफिसच्या बिल्डिंगविषयी बोलू. अ, या ऑफिसच्या अ, तळघरात एक वॉल्ट होता असं म्हणतात आणि त्या वॉल्टमध्ये अ, एडिसन त्याचे महत्त्वाचे कागदपत्र जपून ठेवत असे आणि त्याची काही काही जे रिसर्चबद्दल किंवा पेटंटबद्दल जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते त्यांनी या इथे वॉल्टमध्ये जपून ठेवले होते असं सांगितलं जातं. आणि अ, आत्ता अगदी काही वर्षांपूर्वी देखील तिथे उत्खनन केलं गेलं आणि हे अ, बघितलं गेलं की तिथे काही अ, दस्तऐवज सापडतात का किंवा काही ऐतिहासिक संदर्भ मिळतील अशा गोष्टी सापडतात का, पण त्यावेळी दुर्दैवाने काही मिळालं नाही अ, इथे जेव्हा खोदकाम केलं गेलं तेव्हा.
पण ही अतिशय इंटरेस्टिंग जागा आहे. जवळपास पंचवीस तीस एकरचा हा परिसर दिसतो. मागे अगदी दाट झाडी आणि जंगल झालेलं आहे. कारण edison दहा वर्ष इथे रिसर्च करत होता आणि त्याच्यानंतर तो ही जागा सोडून न्यू जर्सीमध्येच दुसरीकडे वेस्ट ऑरेंज या जागी त्याने नवीन आपली लॅबोरेटरी बनवली. पण तोवर इथे त्याने जेही काही काम केलं हे अतिशय महत्त्वाचं होतं इतिहासात. त्याच्यामुळे एडिसनला खूप जास्त नाव मिळालं तो जिवंत असतानाच. आणि तो अक्षरशः america त सुपरस्टार होता, कारण की जसं मी मागे म्हणालो तसं लोक वेगवेगळ्या भागातून यायचे america च्या आणि एडिसनला बघण्यासाठी गर्दी करायचे किंवा त्याचे वेगवेगळे, म्हणजे तो फक्त एक संशोधकच नव्हता, तर त्याला हे अगदी चांगलं माहिती होतं की आपल्याला एक पूर्ण साखळी ही बनवली गेली पाहिजे की संशोधन ते त्याला कमर्शियली व्हायबल प्रॉडक्ट कसं बनवता येईल आत्ताच्या भाषेत, हे त्याला चांगलं माहिती होतं. आणि edison खरं तर शाळेत हा असं त्याने कन्व्हेन्शनल शिक्षण जवळपास घेतलंच नव्हतं. तो काही महिने शाळेत गेला होता, पण तो खूप लहानपणापासून चौकस बुद्धीचा असल्यामुळे त्याला अनेक प्रश्न पडायचे आणि तो शाळेत आपल्या शिक्षकांना हैराण करायचा अनेक प्रश्न विचारून. त्याच्यामुळे अनेकदा एडिसनला ओरडा पडायचा शाळेतून किंवा तो घरी आल्यानंतर हिर हिरमुसलेला असायचा. आणि त्याच्यामुळे मग त्याच्या आईने आणि त्याने ठरवलं की त्याचं हे शाळेतलं जे शिक्षण आहे ते आपण बंद करूया आणि त्याला होमस्कूलिंग पद्धतीने शिकवलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळे मग नंतर एडिसनने अनेक वर्ष लायब्ररीतच घालवले किंवा तो गोष्टी अनेक करता करता शिकला. अनेक ठिकाणी एडिसनने आपल्या छोट्या छोट्या लॅबोरेटरीचे सेटअप बनवण्याचे प्रयत्न केले, अगदी लहान असतानापासून, त्याच्या घरात असताना किंवा त्याने घरातही त्याच्या प्रयोग करत असताना त्याने काही काही फायर हजार्ड्स जे आपण म्हणतो तशा गोष्टी झाल्या, आग लागली किंवा केमिकलसोबत खेळत असताना काहीतरी भाजलं, अशा गोष्टी झाल्या. त्याच्यामुळे मग त्याच्या आईवडिलांनी त्याला सांगितलं की तू बेसमेंटमध्ये जा, जिथे त्यांची कार पार्किंग असते, गराज म्हणतात त्याला america त. तर मग america तील त्या त्याच्या घराच्या गराजमध्ये america त त्याने आपली लॅबोरेटरी सेटअप केली. तिथेही मग त्याने काही वेळेस काही काही ॲक्सिडेंट्स झाले, त्याच्यामुळे त्याला त्याच्या घरच्यांनी सांगितलं की आता तू दुसरीकडे कुठेतरी कर. आणि मग आपल्याला तो पॉप्युलर जो किस्सा आहे तो माहितीच आहे की एक तो रेल्वेच्या डब्यात प्रयोग करत असतो आणि अख्खा रेल्वेचा डबा पेटतो. तर मग तिथून त्याला तिथूनही हाकललं जातं. मग असं करत करत एडिसनचा प्रवास जो आहे तो अनेक वेगवेगळी कामं करण्यात होतो. तो काही काही वेगवेगळे उद्योग करत असतो, तो काही काही गोष्टी विकत असतो, न्यूजपेपरशी संबंधित तो काही कामं करत असतो. तर असं आपल्या आयुष्यातले सुरुवातीचा काही काळ त्याने वेगवेगळे उद्योग करण्यात घालवला आणि त्याच्यात त्याने अनेक गोष्टी शिकल्या, जसं की एखादी गोष्ट फक्त बनवणंच नाही तर ती विकायची कशी. आणि हे जे स्किल होतं ते एडिसनला आपल्या नंतरच्या आयुष्यात खूप कामात आलं, कारण की edison हा असा व्यक्ती होता की जो फक्त शास्त्रज्ञच नव्हता, तर त्याला आपण शोध लावलेल्या गोष्टींचं अनेक पटीमध्ये उत्पादन कसं करायचं आणि ते उत्पादन हे कुणाला उपयोगाचं असेल ते तो ओळखण्याइतपत हुशार होता. आणि फक्त ते तेवढी हुशारी नव्हती, तर तो इन्व्हेस्टर्सही गोळा करायचा, लोकांकडून पैसे उचलायचा किंवा वेगवेगळ्या कंपन्यांकडून फंड्स उभे करायचा आणि त्याच्यानंतर मग तो त्या व वस्तू विकायचा. मार्केट त्याच्याकडे मार्केटिंगची पण स्किल होती, त्याच्याकडे सेल्स स्किल होती, त्यामुळे तो अगदी चौफेर व्यक्तिमत्व असलेला मुलगा होता. एडिसनविषयी एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती अनेक लोकांना माहिती नसते की तो जन्मतःच त्याला कमी ऐकू यायचं आणि त्याच्या त्या कर्णबधिरतेमुळे असं म्हणतात की एडिसनला फोकस करता यायचं चांगलं, कारण की त्याला खूप गोष्टी आजूबाजूच्या ज्या आपल्याला डिस्टर्ब करतात तर त्या त्याला ऐकूच यायच्या नाही किंवा कमी ऐकू यायच्या आणि त्याच्यामुळे तो म्हणायचा की मला चांगलं लक्ष देता येतं, मला ज्या गोष्टींमध्ये लक्ष द्यायचं आहे त्या गोष्टींवरती. आणि कदाचित म्हणून तो इतका महान शास्त्रज्ञ म्हणून फेमस झाला असावा. एडिसनने आपल्या आयुष्याच्या तरुण अवस्थेत काही वर्ष टेलिग्राफ ऑपरेटर म्हणून पण काम केलं. तो बॉस्टनमध्ये असताना टेलिग्राफवरून मेसेजेस पाठवायचा आणि तो इतकं रिसर्चमध्ये इंटरेस्टेड होता की जर काही मशीन्स खराब झाले तर ते तिथल्या तिथे लगेच दुरुस्त करण्यात पण त्याला यश यायचं आणि त्याच्यामुळे तो बराच तिथल्या लोकांचा आवडता झालेला. आणि त्याचं हे काम करत असताना सोबतच त्याचं संशोधन चालूच होतं आणि त्याच्यानंतर त्याने मग क्वाड्रप्लक्स टेलिग्राफ म्हणून एक मशीन बनवलं आणि त्या क्वाड्रप्लक्स टेलिग्राफचा एक इंटरेस्टिंग उपयोग हा होता की एकाच वेळी दोघं बाजूंनी दोन मेसेजेस पाठवता यायचे आणि त्याच्यामुळे असं झालं की जे काही संवादाचा आदानप्रदान करण्याचा वेग होता तो अचानक चार पटींनी वाढला. अदरवाईज आधी फक्त एका बाजूनी एक मेसेज पाठवला जायचा आणि हे जे त्याची संशोधन होतं ते त्यांनी पटकन पेटंट केलं आणि ते पेटंट वेस्टर्न युनियनला त्याने काही हजार डॉलर्सला विकलं त्या काळात आणि त्यातून मिळालेल्या पैशांमुळे तो स्वतःच आश्चर्यचकित झालेला की आपल्याला या संशोधनासाठी इतके पैसे दिले वेस्टर्न युनियनने. आणि मग त्या पैशातून त्याने मेनलो पार्क या जागी त्याची लॅब उभी केली आणि या इथे मग त्याने संशोधन करायला सुरू केलं. एडिसन हा अतिशय झपाटलेला माणूस होता आणि कामावर त्याचं नितांत प्रेम होतं. अठराशे शहात्तर साली या इथे लॅबोरेटरी बनवल्यानंतर त्याने स्वतःला कामात अक्षरशः झोकून दिलं आणि असं म्हणतात की एडिसन हा लिहून ठेवायचा आपण कुठल्या संशोधनावर किती वेळ काम केलेलं आहे आणि पुन्हा तो पुढच्या वेळेस जेव्हा त्या संशोधनाकडे वळायचा किंवा त्याच्यावरती काम करायला बसायचा तर त्याचं उद्दिष्ट हे असायचं की आदल्या वेळी त्याने जितकं तास काम केलं किंवा जितकं त्यावर मेहनत घेतली त्याच्यापेक्षा जास्त मेहनत, जास्त काळ, जास्त तास काम त्याला त्या गोष्टीवर करायचं आहे. तर असं तो स्वतःचेच रेकॉर्ड्स ब्रेक करायच्या मागे असायचा. इथे आल्यानंतर त्याने अजून एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं होतं की दर सहा महिन्यानंतर एक तरी मोठा शोध लावायचा आणि दर दहा पंधरा दिवसाच्या कालावधीत एक तरी छोटा छोटा शोध लावला गेला पाहिजे. हे त्याचं स्वतःचं इतकं अगदी चॅलेंजिंग असं उद्दिष्ट त्याने स्वतःसमोर आणि त्याच्या टीमसमोर ठेवलं होतं. इकडे त्याने आल्यानंतर त्याच्यासोबत अनेक सहकारी जोडून घेतले. त्यात त्याने काही इथे जवळच प्रि प्रिन्स्टन नावाची एक प्रतिष्ठित युनिव्हर्सिटी आहे, तर तिथले त्याने अनेक हुशार हुशार व्यक्ती, स्टुडंट्स असतील ते त्याच्या स्वतःच्या कामाशी जोडून घेतले. आणि मग ही लोकं दिवस रात्र स्वतःला रिसर्चमध्ये गुंतवून घेत असत आणि त्याच्यानंतर ते संध्याकाळी किंवा त्यांना जेव्हा ब्रेक घ्यायचा असेल तेव्हा समोरच एक बोर्डिंग हाऊस होतं, तर तिथे ते एकत्र जमत असत, संध्याकाळी चहा कॉफी करत असत, गप्पा मारत असत, वेगवेगळ्या गोष्टींवर चर्चा करत असत किंवा त्याच जागी एडिसनला भेटायला आलेले अनेक जे गेस्ट असायचे ते उतरायचे. तर आपण त्या जागेकडेही जाणार आहोत, तर त्या जागेविषयीही अनेक महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला मला सांगायला आवडतील, तर त्या आपण बघू. मेनलो पार्कला आल्यानंतर एडिसनसोबत त्याचे अनेक सहकारी काम करायला लागले आणि त्यातले अनेक सहकारी हे अविवाहित होते आणि हा सगळा जो ग्रुप होता तो रात्रंदिवस काम करत असे आणि त्याच्यामुळे मग एडिसनला अशा जागेची गरज भासू लागली की जिथे ते जाऊन त्याचे काही सहकारी राहू शकतील, त्याच्याकडे येणारे जे पाहुणे आहेत ते राहू शकतील आणि त्यांच्या लॅबोरेटरीच्या जवळच त्यांची काहीतरी खायची प्यायची सोय व्हावी म्हणून त्याने अठराशे अठ्ठ्याहत्तर साली त्याच्या बायकोची एक नातेवाईक होती सारा जॉर्डन नावाची, तिला विनंती केली की तू इकडे ये आणि एक बोर्डिंग हाऊस चालव. तर त्यामुळे मग त्या सारा जॉर्डनने आपण आत्ता ज्या जागी उभे आहोत तिथे एक बोर्डिंग हाऊस बनवलं, त्याला सारा जॉर्डन्स बोर्डिंग हाऊस असं म्हणून ओळखलं जातं. तर इथे ही सगळी मंडळी संध्याकाळी एकत्र येत, त्यांच्या वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होत. इथे अनेक मोठी मोठी लोकं येऊन गेली. जसं एडिसनला भेटायला खूप मोठे मोठे इन्व्हेस्टर्स यायचे, जे पी मॉर्गन हा त्यापैकी एक होता की एडिसनला बघायला ज्या लोकांना कुतूहल असायचं किंवा जे अनेक मोठे मोठे त्यावेळेसचे स्टार्स होते ते एडिसनला भेटायला यायचे. तर अशा लोकांची मग राहण्याची सोय या सारा जॉर्डन हाऊसमध्ये होत असे आणि त्याच्यासोबतच एडिसनचे जे काही सोबत सहकारी होते ते इकडे खाण्यापिण्यासाठी, मौजमस्तीसाठी संध्याकाळी एकत्र जमत असत की इथे ते राहत असत. आणि एडिसनचं दुर्दैवाने जे घर होतं इथलं आणि त्याची जी लायब्ररी होती ती कालाच्या ओघा ओघात खूप खराब झाली, त्या बिल्डिंग्ज पडायला लागल्या. कारण की एडिसनने इथे दहा वर्ष काम केल्यानंतर अजून मोठी त्याची लॅबोरेटरी वेस्ट ऑरेंज या जागी न्यू जर्सीमध्ये सुरू केली आणि तो मग तिकडे निघून गेला आणि त्याच्यानंतर तो इथे नव्हताच. तर त्या काळात या इथल्या पूर्ण कॅम्पसची खूप वाताहत झाली, अनेक बिल्डिंग्ज कोसळल्या, त्याच्या इमारतींना काही आग लागली, त्याच्यामध्ये त्यांचं खूप नुकसान झालं. परंतु सारा जॉर्डनचं हे जे बोर्डिंग हाऊस होतं हे बऱ्यापैकी चांगल्या अवस्थेत राहिलं होतं. त्याच्यामुळे मग एकोणीसशे अठ्ठावीस एकोणतीस साली हेनरी फोर्ड, जो एडिसनचा खूप चांगला मित्र होता, तर त्याला असं वाटलं की एडिसनशी संबंधित वास्तूंचं जतन केलं गेलं पाहिजे, त्या ऐतिहासिक वास्तू होतील पुढे जाऊन. तर त्याच्यामुळे मग एडिसनच्या मैत्री खातर हेनरी फोर्डने इथून तो अख्खा जो बंगला होता, सारा जॉर्डनचं जे बोर्डिंग हाऊस होतं, ते अक्षरशः त्या खालच्या जमिनीसकट म्हणजे इथल्या मातीसकट त्याने घेऊन गेला, वेगवेगळे त्याचे भाग करून, आणि मिशिगन राज्यामध्ये त्याने पुन्हा ते तसंच्या तसं बनवलं. आणि त्या सारा जॉर्डनच्या बोर्डिंग हाऊसचं अजून एक महत्त्व हे आहे की एडिसनने जे दोन घरं सगळ्यात पहिले इलेक्ट्रिफाय केले होते त्याच्या इनकॅन्डेसंट लाईट बल्बने, त्यापैकी एक हे सारा जॉर्डनचं बोर्डिंग हाऊस होतं. त्याच्यामुळे ते अजूनही आपल्याला बघता येतं. आपण जर मिशिगनला गेलो तर तिथे कशा पद्धतीने वायरिंग केली गेली होती आणि कशा पद्धतीने ते इनकॅन्डेसंट लाईट बल्ब्स लावले गेले होते हे आपल्याला अजूनही त्या जागी जाऊन बघता येतं आणि आपल्याला इतिहासाचा भाग होता येतं. एडिसनच्या आधी अनेक शास्त्रज्ञांनी विजेच्या दिव्याचा शोध लावण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात त्यांना थोडंफार यशही आलं, परंतु ते खूप जास्त काळ विजेचा दिवा सुरू ठेवू नाही शकायचे. आणि एडिसन हा सातत्याने याच शोधावरती चिकटून राहिलेला, अनेक वर्ष त्याने याच्यावरती काम केलं आणि त्याने जगभरातून शेकडो पद्धतीचं मटेरियल गोळा केलेलं की ज्याचा वापर करून तो विजेचा दिवा मधली जी फिलामेंट असते ती बनवू शकेल. त्याला बांबूची फिलामेंट वापरण्यात वापरून विजेचा दिवा बनवण्यात थोडंफार यशही आलं, परंतु ब्रेक थ्रू ठरला तो कार्बन फिलामेंट. आणि हे त्याला जमेस्तोवर त्याचे हजारापेक्षा जास्त प्रयोग करून झाले होते आणि ते अयशस्वी झाले होते. आणि म्हणूनच एडिसनला आपण खूप जास्त मानतो. आणि त्याच्या इतके प्रयोग केल्यानंतर आणि शेकडो पद्धतीचे फिलामेंट फेल झाल्यानंतर एडिसनने फायनली एकवीस ऑक्टोबर या रोजी एक कार्बन फिलामेंट वापरून जो दिवा बनवला तो तब्बल साडेतेरा तास जळत राहिला. आणि त्यावेळेसची लोकं असं सांगतात की तो आणि त्याचे सहकारी अक्षरशः त्या दिव्याकडे बघत बसले होते. आणि तो एक ऐतिहासिक क्षण होता की ज्यावेळेस त्यांना ते जमलं की एखादा दिवा हा सतत खूप जास्त काळाकरता पेटता ठेवू शकणं. आणि तेव्हा एडिसनने असं म्हटलं होतं की आता मी electricity ने दिवे हे पेटते ठेवणं हे इतकं स्वस्त करू इच्छितो की याच्यानंतर फक्त श्रीमंत लोक हे मेणबत्त्या वापरतील प्रकाश मिळवण्यासाठी. आणि आत्ता आपण ज्या रस्त्यावर उभे आहे, हा जो रस्ता दिसतोय मागे, तर हा रस्ता हा पृथ्वीवरचा पहिला रस्ता आहे की ज्या रस्त्यावरती एडिसनने दिवे लावले होते आणि इथेच त्याने ह्या रस्त्यावरती सगळ्यात पहिल्यांदा जे आपण स्ट्रीट लाईटिंग म्हणतो त्याचा प्रयोग केला होता. आणि हे बघण्यासाठी अक्षरशः स्पेशल ट्रेन सोडल्या गेल्या होत्या न्यूयॉर्कमधून. अनेक ट्रेन्सला जास्त डबे जोडले गेले होते एडिसनचा हा प्रयोग होणार आहे म्हणून. तर ऑक्टोबरनंतरच त्यांनी दोन तीन महिन्यातच खूप जास्त मेहनत केली एडिसन आणि त्याच्या सहकाऱ्यांनी. आणि इथे त्यांनी हा पूर्ण रस्ता जो आहे त्याचं विद्युतीकरण करण्यात यश मिळवलं. आणि त्याच्यानंतर मग ख्रिसमस आणि न्यू इयर जे असतं america त खूप महत्त्वाचं, तर त्या दरम्यान ते लोक हा रस्ता रस्त्याचं विद्युतीकरण करण्यात आणि त्या रस्त्यावरती रात्रभर दिवे पेटते ठेवण्यात यशस्वी ठरले. आणि त्याच्यामुळे मग एडिसन हा अजूनच नावाजला गेला आणि जगभर त्याचं खूप नाव झालं. एडिसन हा एकोणीसशे एकतीस साली वारला आणि तोपर्यंत त्याने रजिस्टर केलेल्या पेटंट्सची संख्या झाली होती एक हजार त्र्याण्णव. आणि त्या एक हजार त्र्याण्णव पेटंट्सपैकी चारशेपेक्षा जास्त पेटंट्स त्याला या जागी त्याने जे संशोधन केलं मेनलो पार्कला त्या जागी त्या संशोधनांकरता त्याला ते पेटंट्स मिळाले. आणि त्याच्यामुळे एडिसनला या अल्प कालावधीतच लोक wizard of menlo park या नावाने ओळखायला लागले, म्हणजे मेनलो पार्कचा जादूगार. तर असा हा एडिसन आणि त्याची ही जादुई दुनिया. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि ही माहिती मी जी काही देण्याचा प्रयत्न केला ती तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली असेल. Thank you.